महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा जबरदस्त वाद पेटलाय. एक जाहिरात, त्यावरून उडालेला वाद आणि त्यातूनच आलेलं ओपन चॅलेंज. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि आमदार रोहित पवार यांच्यातला हा संघर्ष आता थेट पुरावे आणि संन्यासाच्या शपथांपर्यंत पोहोचलाय. चला तर मग सुरुवातीपासून काय घडलंय समजून घेऊया. देवाभाऊ फक्त एकच शब्द असलेली जाहिरात. या जाहिरातीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी फुलं अर्पण करताना दिसतायत. जाहिरात कोणी दिली हे अजूनही गुपितच आहे, पण विरोधकांनी लगेच टीकेची झोड उठवली. ही जाहिरात कोणाच्या पैशानं आणि हेतू काय, या एका प्रश्नानं सत्ताधाऱ्यांना अडचणीत टाकलंय. याचवेळी आमदार रोहित पवारांनी सरळ मुद्द्यावर बोट ठेवलं. त्यांनी विचारलं, महसूल मंत्री म्हणून ज्या कंपनीचा एक नव्वद कोटी रुपयांचा दंड माफ केला तीच कंपनी ही जाहिरात देतीये का? हा साधा प्रश्न नव्हता, यात थेट सरकारच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह होतं. रोहित पवारांच्या या आरोपावर बावनकुळेही शांत बसले नाहीत, तर त्यांनी आव्हान दिलं, तुम्ही सिद्ध करा की मी नव्वद कोटींचा दंड माफ केला, नाहीतर राजकारणातून संन्यास घ्या. आता हे विधान राज्यात चर्चेचं केंद्र बनलं. पण रोहित पवारही शांत बसले नाही. त्यांनी प्रत्युत्तर दिलं, मी कधीच पुराव्याशिवाय बोलत नाही. आणि त्यांनी सोशल मीडियावर थेट पुरावा टाकला. अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी विचारलेल्या प्रश्नाला महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिलेलं विधानसभेतलं उत्तर. यावरून रोहित पवारांनी बावनकुळेंना आता थेट विचारलंय, संन्यास नको, फक्त जनतेला खरं उत्तर द्या, आहे का हिंमत? मात्र आता या एका पुराव्यामुळे राज्यात नवा वाद निर्माण झालाय. बावनकुळे अडचणीत आलेत का, की ते अजूनही काहीतरी दाखवणार आहेत? आता सोशल मीडियावर देखील चर्चा रंगली आहे. काही जण म्हणतायत रोहित पवारांचा पुरावा दमदार आहे, तर काहींना वाटतं हा फक्त राजकीय खेळ आहे. एक जाहिरात, एक शब्द आणि त्यावरून सुरू झालेला हा वाद आता संन्यासाच्या शपथेपर्यंत पोहोचलाय. रोहित पवारांचा पुरावा खरोखरच निर्णायक आहे का, की बावनकुळे अजून वेगळं काय सत्य समोर आणतील? या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? या ओपन चॅलेंजच्या युद्धात कोण जिंकेल? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच राजकीय भन्नाट किस्स्यांसाठी आणि अपडेटसाठी Civic Mirrorच्या यूट्यूब आणि इन्स्टा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.